नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे मकर संक्रांतीविषयीची सविस्तर माहिती. तर श्रोते हो, आपल्याकडे जे कॅलेंडर आलेले आहेत तुम्ही पाहू शकता, भाग्योदय दाते पंचांग, त्यानंतर श्री महालक्ष्मी कॅलेंडर, त्यानंतर आनंदी वास्तू कॅलेंडर, तसेच त्यानंतर आहे कालनिर्णय, कालनिर्णय नंतर आहे अरुणोदय. अशा प्रकारे आपल्याकडे एकूण 6 कॅलेंडर आलेले आहेत आणि यामधील जी मकर संक्रांतीची माहिती आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर अरुणोदय, कालनिर्णय, आनंदी वास्तू या कॅलेंडरमध्ये मागच्या बाजूला जी माहिती आहे ती मकर संक्रांतीची नाही आहे, पण महालक्ष्मी कॅलेंडर, दाते पंचांग आणि भाग्योदय या तीनही कॅलेंडरमध्ये जी माहिती आहे मी तुम्हाला मकर संक्रांतीविषयीची ती या व्हिडिओत सांगणार आहे. तर जास्त वेळ न लावता मकर संक्रांतीची माहिती मी तुम्हाला तीनही व्हिडिओमधील, तीनही कॅलेंडरमधील या व्हिडिओत दाखवणार आहे. वेळेचा जर का अभाव आला तर मी तुम्हाला नक्कीच एक स्क्रीनशॉट शेअर करेल, शेवटी तो आपण पॉज करून वाचावा. तर सर्वात प्रथम आपण घेणार आहोत भाग्योदय कॅलेंडरमधील मकर संक्रांतीविषयीची माहिती. तर यामध्ये आपण पाहू शकता, श्री शके 1945 शोभननाम संवत्सरे विक्रम संवत 2080 पौष शुक्ल तृतीयनंतर चतुर्थी धनिष्ठा नक्षत्रानंतर शततारका नक्षत्रात व्यतिपात योगानंतर वरियान योगात विष्टीकरण चालू असताना रविवारी 14 रोजी म्हणजे 14 जानेवारी रोजी उत्तर रात्री 2:42 सूर्य निर्यन मकर राशीत प्रवेश करणार आहे. या मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा सोमवार तारीख 15 जानेवारी रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. ही मकर संक्रांती विष्टीकरणावर होत आहे, म्हणून वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात कुंकू घेतले आहे, ओतुमदाचा टिळा लावलेला आहे, वयाने वृद्ध असून बसलेली आहे, वासाकरता दुर्वा घेतली आहे, चित्रान्न भक्षण करीत आहे, ब्राह्मण जाती आहे, भूषणार्थ सोन्याचे अलंकार घातले आहेत. वार नाव घोडा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून येऊन दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्येकडे पाहत आहे. संक्रांती पर्व कालामध्ये दान प्रकार कोणते आहेत? तर संक्रांती पुण्यकाळात नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ भरलेले भांडे, तीळ, लोकरीचे वस्त्र, तूप, सोने, भूमी, गाई, कपडे, पुस्तके इत्यादी दाने गरीब गरजूंना अवश्य द्यावीत. तसेच दरवर्षी मकर संक्रांतीच्या वेळी काही चुकीच्या अफवा पसरविल्या जातात, तर कुणीही त्यावर विश्वास ठेवू नये आणि तशा प्रकारच्या अफवा पसरू नये. आपल्या इथे दिनमान सोमवार 21 डिसेंबर 2023 पासून वाढत जाणार आहे. जन्म नक्षत्र म्हणजे फळ आहे, त्याचा देखील मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे व्हिडिओमध्ये. तर हे आहे भाग्योदय कॅलेंडरमधील मकर संक्रांतीविषयीची माहिती. त्यानंतर आपण पाहणार आहोत दाते पंचांगाविषयी पंचांगामधील मकर संक्रांतीची ही माहिती आपण पाहू शकता. व्हिडिओला पॉज करून देखील वाचू शकता. ही माहिती मी तुम्हाला दाखवत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ हा सोमवारी 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत राहणार आहे. या दिवसाचे कर्तव्य काय आहे? तर तिल मिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उठणे अंगास लावणे, तिल होम, तिल तर्पण, तिल भक्षण व तिल दान असा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके 1945 पौष कृ 3 रविवार 14 जानेवारी 2024 रोजी उत्तर रात्री 26:43 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. विष्टीकरणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेले असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केले आहे. वारनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे आपण करायची नाही आहेत, वर्ज्य आहेत. तर श्रोते हो, आणि शेवटी मी तुम्हाला महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये जी काही माहिती मकर संक्रांतीची सांगितली आहे त्याविषयीचा मी एक खास व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये देखील सविस्तर माहिती मी तुम्हाला ही सांगितली आहे. आपल्याला पुन्हा एकदा जर पाहिजे असेल तर आपण हा व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला 3 कॅलेंडरमधील मकर संक्रांतीविषयीची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मला पूर्ण खात्री आहे की आपल्यासाठी हा व्हिडिओ फार फायदेशीर ठरला असेल, माहितीचा ठरला असेल. आपल्याला जी माहिती हवी होती ती मी तुम्हाला या कॅलेंडरमधून नक्कीच मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पुढील जे काही सणवार असणार आहेत 2024 मधील त्यांचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा असे मी आपल्याला विनंती करतो. 2024 या नवीन वर्षाच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा. श्रोते हो, हे येणारे नवीन वर्ष आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच सर्व देवांच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला थांबवत आहे. धन्यवाद.